आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण येथे आज सर्वजण जमलो आहोत. तर महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व लोकप्रतिनिधी यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत व त्यानंतर आपण मतदारांशी देखील संवाद साधणार आहोत.
महाराज की, महायुतीचा, महायुतीचा आवाज कोणाचा? सुनीलजी तटकरे आप आगे बढ़ो, आमदार भरत शेठ गोगावले आप आगे बढ़ो, राजसाहेब ठाकरे यांचा. देश का नेता कैसा हो?
तुम्हाला काय वाटतंय?
100% महायुती, अबकी बार 400 पार. नरेंद्र मोदीजींना संपूर्ण देशभरामधनं उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय, दिसतोय. हाच महायुतीचा विजय आहे.
चा नारा दिलाय त्याबद्दल काय तुमचं मत आहे?
नक्कीच आमदार भरतशेठ गोगावले साहेबांनी जो 40,000 पारचा नारा दिलेला आहे तो नारा पूर्ण करण्यासाठी पूर्णपणे महाड, पोलादपूर, माणगावमध्ये महायुतीचे सगळे सर्व संपूर्ण पदाधिकारी, कार्यकर्ते जोमाने कामाला लागलेले आहेत. आणि आमदार साहेबांची हे 5-6 वर्षामध्ये, 5-10 वर्षामध्ये जी कामं केलेत त्या कामांकडे बघून प्रभावित होऊन लोक उत्स्फूर्तपणे तटकरे साहेबांना नक्कीच मदत करतील आणि 40,000 नाही 50,000 मतं एक्स्ट्रा तटकरे साहेबांना या महाड विधानसभा मतदारसंघातनं भेटतील.
आमदार भरत शेठ गोगावले आप आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
तटकरेंच्या बाबतीत लोक का प्रभावित होऊ शकतात, काय सांगाल?
तटकरे साहेबांच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर 24 तास लोकांमध्ये राहणारा माणूस आहे आणि आज जर ह्या पद्धतीने जर नेता आपल्याला असं भेटत असेल तर नक्कीच या आपल्या रायगडवासियांचं मोठं यश आहे. कारण का गेल्या पंचवार्षिकमध्ये पण तटकरे साहेब चांगल्या मताने या मतदारसंघामध्ये विजय झालेले होते आणि ते विजय होत असताना या मतदारसंघामध्ये असू द्या, म्हणजे अगदी खेडचा टोक असू द्या, खेड चिपळूण ते अगदी आपल्या पनवेलपर्यंत असा हा मतदारसंघाचा, रायगड मतदारसंघाचा भाग आहे. आणि ह्याच्यामध्ये विकास कामामध्ये जे असं एकही वाडी एक वस्ती नाही की तटकरे साहेबांचं नाव अगदी लहान ते थोर मोठ्यापर्यंत सगळ्यांच्या ओठावरती तटकरे साहेबांचं नाव आहे आणि हीच खऱ्या अर्थाने तटकरे साहेबांची जमेची बाजू आहे.
2019च्या निवडणुकीमध्ये आनंद गीतेंना का नाकारले गेले?
नाकारण्याचं कारण म्हणजे तेच नाकारतेपणा, त्यांचं राजकीय धोरण आणि त्यांचं मंत्रिपद, एवढं मोठं मंत्रिपद भेटलेलं त्यांना, पण त्यातनं त्यांनी काही पोलादपूर पूर्ण रायगडकरांना त्यांच्या मंत्रिपदातून काहीच उपयोग झाला नाही, कुठलेही रोजगार निर्मिती नाही, काहीच कामांचे नियोजन नाही. यामुळे 19 साली गीते साहेबांना पूर्णपणे रायगडच्या जनतेने नाकारलं.
तुम्हाला काय वाटतं?
कार्यक्षम खासदार आमच्या मतदारसंघातून दिल्लीच्या संसदमध्ये जावा यासाठी आम्ही सर्व एक दिलाने काम करतो. आणि
आज महिलांची मोठ्या प्रमाणात गर्दी दिसते, तर याचं कारण काय?
कारण तुम्हाला माहिती आहे की पुरुष हा कुटुंबामध्ये फार कमी रमलेला असतो आणि ज्या दैनंदिन गरजा आहेत त्या बायकांना जास्त भेडावतात. त्याच्यासाठी आम्ही सुनील तटकरेंच्या मार्फत कामं करून घेऊ. आमचे नरेंद्र मोदी आहेतच, पण त्यांना हे करून तटकरेंनी आमच्या पोलादपूरसाठी भरघोस काम करावं अशी आमची इच्छा आहे.
महायुती की महाआघाडी?
महायुती.
100% महायुती.
नक्की?
100%, त्यात काही बदल होणार नाही.
महाआघाडी.
महायुती.
महिला मंडळांना विचारत आपण त्यांना, त्यांचं मत काय आहे?
100% महायुती.
100% महायुती.
100% महायुती. सगळ्यांचं मत एकच?
हो, एकच एकच.
झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.